Hello friends, welcome back to my YouTube channel. So मग पुन्हा एकदा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर मग आज आहे दिवाळीचा दुसरा दिवस, म्हणजेच आज आहे लक्ष्मीपूजन. तर मग आम्ही दोघेही सकाळी पहाटे आज लवकरच उठलो. लवकर उठून मग दारामध्ये रांगोळ्या वगैरे काढून सर्व आवरून घेतलं, कारण मग आज थोडी घाईच होणार आहे, कारण आज लक्ष्मीपूजन आहे. मग गाईज, तर या व्लॉगमध्ये तुम्हाला म्हणजे आम्ही आमच्या घरी लक्ष्मीपूजन कशा प्रकारे करतो हे तुम्हाला सर्वांना पाहायला मिळणार आहे. तर मग असं पाहायला गेलं तर प्रत्येकालाच वाटतं की म्हणजे जी काही आपली महालक्ष्मी आहे, ज्या लक्ष्मी मातेचं आज आपण पूजन करतो, तिची कृपा आपल्या सर्वांवर असावी हे प्रत्येकालाच वाटतं. मग ज्याला त्याला जसं जमेल तसं मनोभावे हे लक्ष्मी मातेची आज पूजा करत असतात. तर मग आम्ही देखील म्हणजे आमच्या प्रकारे आम्हाला जसं जमेल तसं आज लक्ष्मी मातेची पूजा करणार आहे. I hope की लक्ष्मी माता आमच्यावर प्रसन्न होईल.
हो, नक्कीच.
आणि मग सकाळी सकाळी म्हणजे आपली रांगोळी वगैरे तर काढून झाली आहे, दिवे वगैरे लावून झालेत. तर मग आता मी सुरुवात करणार आहे ते उंबरठा पूजनपासून. जसं की आपल्या सर्वांना माहितीच आहे की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये म्हणजे घरामध्ये येत असते ती उंबरठ्याच्या आतूनच. तर मग जशी आपण इतर सर्व पूजा अर्चना करत असतो त्याचप्रमाणे आपल्याला उंबरठ्याची देखील एक पूजा करायची आहे. म्हणजे जास्त करून आपल्याला या पूजेबद्दल माहिती नसतं, परंतु मग एक बेसिक पूजा आहे उंबरठ्याची, उंबरठ्याचं पूजन करणं, तर ते आम्ही आता करणार आहोत. तर मग तुम्हाला आता या व्लॉगमध्ये पाहायला मिळेल की आम्ही कशा प्रकारे आमचं लक्ष्मीपूजनची तयारी करतोय. मस्त असं सकाळचं प्रसन्नदायी वातावरण होतं. त्यानंतर मग मी आधी दारामध्ये छान अशी सुंदर सुबक रांगोळी काढायला घेतली. मला ना म्हणजे आपल्याकडे कधी कोणताही सण असू दे तर दारामध्ये ना अशी मोठी रांगोळी काढायला फार आवडतं. सो मग नंतर आमच्या वरच्या दारामध्ये रांगोळी काढून झाल्यानंतर खाली देखील आम्हाला खालच्या दारामध्ये लक्ष्मीपूजनसाठी छान अशी रांगोळी काढायची होती. एक फोटो, एक फोटो, फोटो. मस्त वाटेल ना ते. त्याच्या आतमध्ये ते छोटे बल्ब येतात माहिती, इलेक्ट्रिक बल्ब, ह्या कंदीलच्या आतमध्ये लावले असते ना अजून छान वाटले असते. इलेक्ट्रिक बल्ब येतात ना. रांगोळी वगैरे काढून झाल्यानंतर त्यानंतर मग मला म्हणजे ऑफिसकडून जे काही आम्हाला दिवाळीनिमित्त गिफ्ट मिळालं होतं तर ते खूप दिवस झालं ॲक्च्युली, पण ते अनबॉक्सिंग करायचं राहून गेलं होतं. तर मग आज वेळ काढून आम्ही विचार केला की चला आज अनबॉक्सिंग करून बघूया की नक्की ऑफिसकडून दिवाळीचं काय गिफ्ट मिळालं आहे.
काका, आता काकाकडे चाललास?
काय काय नाही उघडत आहे? कर उघड तू बाबा. उघडा उघडा फटाफट फास्ट. काढा लवकर.
तोड.
अनु हेल्प कर तिला.
खोल होता.
ए मी पण.
अय्या, थांब थांब थांब, एक मिनिट शैव, एक मिनिट शैव, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट थांब ना, एकच मिनिट थांब ना. अय्या, अरे कशी हुशार आहे अरे अनुडी. बघू बघू.
ओय ड्रायफ्रुट्स बघ.
पावडर लावून आली ज्योती. व्हिडिओ मध्ये येईल ना.
अरे मी तर असंच गाजरासारखं बसलोय.
पावडर हे काय?
ए थांब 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 शेव.
शेव थांब.
हा मस्त आहे.
कसली बोलते आपल्याला.
शेवला आवडलं वाटते.
ए थांबा थांबा थांबा, एक एक करून एक एक करून.
पान किशमिश.
ते मनुका आहे ना म्हणून त्यांना आवडले. पान फ्लेवरचा
हा, पान किशमिश.
वहिनी ते काय आहे?
मनुका.
आहे तुझ्या हातात काय? हे बघा ना श्रेयाने काय केलेलं.
तोंडात काढलं.
हा
शेव छान आहे, छान आहे. अनु.
आणि आवडलं.
शेवने खाल्लं?
छान आहे अनु.
ती डब्बा.
कोणत्या हात घालते बघा.
स्मोक ड्राय फ्रुट्स आहे त्याच्यामध्ये.
ए अन्न डोकं वर कर.
छान.
छान आहे बाबू.
बांगड्या जळवते.
हा बांगड्या हरवल्या.
डेट्स मध्ये.
अरे मला दे.
एकच एकच आणखी एक दे काहीतरी.
असेल पिस्ता.
थांब. चणे फुटाणे. ए फारशी.
ए
थांब थांब थांब, एकच जण दे, एकच दे, घाई नका करू.
ए अनु थांब, शिया दादा वाटतोय.
गरबा नाच, गरबा नाच गुड्डी, गरबा नाच.
थांब ना, हातात खाऊ आहे ना.
Caramel waffle, almond waffle,
तू तोंडात का जमा केलंय?
एक एकच देतोय. एक शेंगदाण दिला अर्धा.
दोन दे हा शिया, दोन दे दोन.
mango flavour आहे वाटते नाही? ह्याचा वरचा बॉक्स कुठे?
अजून एक दे. हे नाही पाहिजे मला, दुसरं दे.
कॅनबेरीज.
नको नको बेटा.
काय आहे? कॅनबेरी.
मला दुसरं दे.
ती मग वाट्याला गेली पण काय नाही.
अरे वाटाणा नाही पाहिजे मला, दुसरं दे.
आणि बिचारे वाट्या.
चला तर मग आपण पूजेच्या तयारीला लागूया. आता तर मी उंबरठा वगैरे सर्व साफ वगैरे क्लीन करून घेतला आहे. तर आता आपण हे लक्ष्मी मातेची पाऊल वगैरे आहेत ते आपल्या सर्वांना लावून घ्यायचे, उंबरठ्याला वगैरे लावून घ्यायचे. हे घरामध्ये एंट्री करताना घरामध्ये आपण हे छाप लावणार आहोत. त्यानंतर मग आता आपल्याला उंबरठा लेपनसाठी बनवायचं आहे. एक मिनिट. तर इथे आहे सर्वात प्रथम आपल्याला पाहिजे हळद. हळद, त्यानंतर आपण इथे घेतलेले अत्तर, अत्तर, त्यानंतर मग गोमूत्र, हे चंदन पावडर आणि गुलाबजल, अशा काही गोष्टी, बेसिक गोष्टी आपण घेतलेल्या आहेत. आणि त्यानंतर मग कापूर, असं ह्याचं एक मिश्रण करून आपण त्याचं उंबरठ्याला लावणार आहोत, म्हणजे उंबरठ्याचं पूजन करणार आहोत हळदी कुंकू वगैरे वाहून.
उंबरठा लेपन आपण हळद घेऊया. ॲक्च्युली खरं तर लाकडाचं उंबरठा असतो ना, त्याच्यावरती हे लेपन खूप चांगल्या प्रकारे बसतं.
आपल्या घरी तर लादी आहे पण.
ठीक आहे ना, काही इश्यू नाही आहे. बस होईल एवढी हळद.
हो.
आता आपण यामध्ये टाकूया चंदन पावडर. ॲक्च्युली याच्यामध्ये अष्टगंध पण टाकतात, पण आता आपल्याकडे सध्या नाही आहे, तर आपल्याकडे जे अवेलेबल आहे त्यात आपण करतोय. अष्टगंध म्हणजे सुगंध चांगला येण्यासाठी चंदन पावडर.
सुगंध येत आहे.
आता आपण हे मिक्स करतोय अत्तर, कारण गोमूत्र वगैरे आपण त्यात ॲड करतो ना, तर गोमूत्रामुळे मग ती स्मेल वगैरे.
हम्म हम्म. सुगंधासाठी.
हे मोगऱ्याचं अत्तर थोडंसं टाकूया. हे गुलाबजल थोडंसं आपण ॲड करूया, म्हणजे घट्टसर असं मिश्रण झालं पाहिजे ना. हे थोडंसं कापूर आहे, कापूर ॲड करते. ॲक्च्युली माझ्याकडे कापराच्या गोळ्या होत्या, तर मी त्याचा चुरा केला आहे. तर आपण असं याचं लेपन बनवूया. आता मग आपल्या संस्कृतीमध्ये असं म्हटलं जातं की सकाळी उंबरठा पूजन आणि दारामध्ये छान सुंदर अशी रांगोळी काढून देवांचं स्वागत केलं जातं. म्हणजे बघा ना, असं बघायला गेलं तर उंबरठ्यामधूनच लक्ष्मी मातेचं आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. त्यानंतर मग सणवार असो किंवा इतर दिवशी आपण आपल्या दरवाजावर स्वस्तिक देखील काढतो. असं म्हटलं जातं की स्वस्तिक काढल्याने दैवी शक्ती आणि सकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये प्रवेश करते. त्यामुळे मग आधी छानपैकी मी उंबरठा पुसून घेतला, साफसूफ करून घेतला आणि मग असे केल्याने वास्तुदोष देखील कमी होतात असं म्हटलं जातं. त्यानंतर मग उंबरठ्यावर हळदीचं लेपन केल्याने घरामध्ये काहीतरी शुभकार्य होऊन लक्ष्मीचा वास कायम राहतो. वास्तू व ग्रहदोष काही असतील तर ते देखील कमी होतात. त्यानंतर या सर्व गोष्टींमागे एक सायंटिफिक रिझन देखील आहे. उंबरठ्यावर असं लेपन केल्याने घरामध्ये जीवजंतूंचा संसर्ग देखील होत नाही असं म्हटलं जातं.
हा, हातानेच करायचं प्रॉपर जाय सर्वीकडे.
ते चम्मचने ना प्रॉपर लागत नाहीये, मी हातानेच करते.
हाताने कसं सर्वीकडे पसरणार.
ठीक आहे, थोडं सायंटिफिक पण रिझन आहे माहिती आहे. याच्यामध्ये आपण जे वापरलेत ना, त्याच्यामुळे जे काही जीवजंतू वगैरे असतात ना, त्याचा प्रादुर्भाव कमी होतो.
हम्म.
म्हणलं नाही, हळदीमुळे आपलं हे डिझाईन पॅटर्न नाही बसत आहे, त्याच्यामुळे मी इथे लावलं खाली. आपला हा पण उंबरठाच आहे ना, तर मग मी इथे लावलं.
हम्म हम्म. छान वाटते पण.
हां, ॲक्च्युली ते पण हळदीचं लेपन केलं ना, आधी हे लावायला पाहिजे होतं, त्याच्यानंतर मग ते लेपन करायला पाहिजे होतं. पण ठीक आहे, चालेल, काही इश्यू नाही आहे. हळदी लावली ना. परत हळदी आणि कुंकू. हळद दिसणार पण नाही, येलो येलो झालं ना सगळं.
हो.
लक्ष्मी माते की जय. झालं ना, निघणार तर नाही, मला टेन्शन. छान झालं ना, वर खाली होईल.
बस. परफेक्ट.
बस,
हो.
सगळे झोपले असं ना दीदी, स्वस्तिक काढ असं असं. छान ना.
हो मामी.
हो. येस, काय म्हणते आता काय करू?
आणि आता मामीचे हात कापणार आहे.
तेच म्हणते, आता काय करू?
वरच्या दारामध्ये तर माझी रांगोळी वगैरे सकाळीच काढून झाली होती. त्यानंतर मग लक्ष्मीपूजनाची वेळ झाली होती, त्याच्यामुळे मग आम्ही खालच्या घरी खालच्या दारामध्ये रांगोळी काढायला घेतली. आता मग इथेही मला भले मोठीच रांगोळी काढायची होती, परंतु झालं असं की जशी माझी रांगोळी म्हणजे पूर्ण होत आलेली, खरं तर मला अजून मोठी रांगोळी काढायची होती, परंतु इतकी जोरदार हवा बाहेर सुटली होती आणि त्यानंतर मग पाऊस पडायला लागला. मग मला तर असंच वाटलं की जेवढी जी काही माझी रांगोळी काढलेली आहे ना, ती सर्व पावसामुळे म्हणजे बोलतात ना पावसाच्या पाण्यामुळे पूर्ण सगळी वाहून जाणार आहे. परंतु मग काय, लक्ष्मी मातेचीच कृपा, म्हणजे जी काही रांगोळी दारामध्ये काढली होती त्या रांगोळीला कुठेच काही असा धक्का नाही लागला. रांगोळी जशी आहे तशीच पूर्णपणे राहिली. म्हणजे पाऊस तर बारीक बारीक येत होता, परंतु रांगोळी पुसली नाही गेली. त्यानंतर मग एकीकडे आई लक्ष्मीपूजनाची तयारी करत होत्या. म्हणजेच लक्ष्मीपूजनाचा जो काही मुहूर्त होता त्या मुहूर्तामध्येच आम्हाला लक्ष्मीपूजन करून घ्यायचं होतं. त्याच्यामुळे मग एके साईडला आईंची तयारी सुरू होती.
चल आतमध्ये.
पाय
हा हा, चल, बस झालं, बस झालं.
दिवे लावायचे
हम्म?
दिवे.
पानं भरपूर जातात.
कुठे?
ए बापरे,
काढ पोती काढ. ते खोल.
ठेव इकडे बस. हा अनु, वर ये बसायला, इकडे बस. हे अनु, ये वर बस. पाय पुढे कर, मांडी घाल. पेटू. अच्छा, मांडी आली. काय आलं? उशी पाहिजे तुला पण? हा.
पुरे चरणी घागरिया, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. दर पीतांबर फणीवर वंदना, अशा प्रकारे मग आमच्या घरातलं लक्ष्मीपूजन देखील पूर्ण झालं होतं. सो मग अशाच प्रकारे फ्रेंड्स, आपल्या सर्वांवर लक्ष्मी मातेची कृपा अशीच राहावी. आपल्या ज्या काही सर्वांच्या इच्छा अपेक्षा असतील त्या लक्ष्मी मातेच्या कृपेने पूर्ण व्हाव्यात. I hope friends, तुम्हाला हा व्लॉग नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका नेक्स्ट इंटरेस्टिंग व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.